9वा महिना सुरू झाला आहे आणि 9व्या महिन्यानंतर डिलिव्हरीची वेळ कधीही येऊ शकते. पण बरेचदा पाणी जाणं म्हणजे काय हे बऱ्याच पेशंटला समजत नाही. तर पाणी जाणं म्हणजे काय, जर कंबर दुखून येते आहे आणि त्याच्या सोबतीला सडनली असं वाटतंय की तुम्हाला युरिन लीक झाली आहे, पण ती युरिन नसून तुमचं वॉटर ब्रेक झालेलं असतं. पण सगळ्यात महत्त्वाचं करायचं काय आहे अशा वेळी, आपल्या पॅन्टीवर पहिले पॅड घ्यायचा आहे आणि त्या पाण्याचा रंग चेक करायचा आहे. जेव्हाही तुम्हाला वॉटर लीक होतं ते पाणी ट्रान्सपरंट आणि नारळाच्या पाण्यासारखं असायला पाहिजे. म्हणजेच काय, तर घाबरण्याची गरज नाही, पण हॉस्पिटलला व्हिजिट करणे गरजेचं आहे. पण जर तुमच्या पॅडवर हिरवटसर रंग लागतो आहे, याचा अर्थ असा की बाळाने पोटामध्ये शी केलेली आहे. That is an emergency sign. म्हणजे अशा वेळी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कदाचित आपल्याला C-सेक्शन करावं लागू शकतं आणि डॉक्टरांना व्हिजिट करण्याची तातडीने घाई करावी लागेल. त्यामुळं वॉटर लिकिंग होणं हे साईन समजून सर्वात पहिले डॉक्टरांना व्हिजिट करणं महत्त्वाचं.